हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत bread omelette. हा एक नवीन पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवते, जो तुम्हाला, तुमच्या मुलांना, सगळ्यांना आवडेल आणि हा हेल्दी आणि टेस्टीही होतो. खूप छान असा नाश्त्याचा प्रकार आहे हा. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे 3 ते 4 बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 3 ते 4 टोमॅटो घेतलेले आहेत, 8-10 हिरव्या मिरच्या. टोमॅटोही आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत, एकदम बारीक असे टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण मिरची वाटून घेतलेली आहे. हिरवी मिरची मिक्सरमधून आपण जाडसर वाटून घेतलेली आहे. आता बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वाटलेली मिरची आणि कोथिंबीर आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे सर्व आपण बारीक चिरलेलं सगळं एकत्र केलेलं आहे. आम्ही अंडी जास्त घेतलेले आहेत, त्यामुळे मी 13 ते 14 अंडी मी घेतलेले आहेत, त्यामुळे मी 4 टोमॅटो 4 कांदे असं प्रमाण घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद. तुम्ही 4 अंड्यांसाठी एक मोठा कांदा घेऊ शकता आणि एक मोठा टोमॅटो. मी हे जे बनवलेलं आहे हे 5 ते 6 माणसांच्यासाठी आहे. अंडे आपण फोडून याच्यामध्ये सर्व अंडी फोडून टाकायचे आहेत. आता मी 6 अंड्याचं बनवत आहे. मी अर्ध मिश्रण ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. कांदा वगैरे जो कापलेला होता तो मी अर्धा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि 6 ते 7 अंड्यांचं मी हे बनवणार आहे. तुम्हाला हवं तर अंडी कमी जास्त जसं हवं तसं प्रमाण करू शकता. मी विप्सचा ब्रेड घेतलेला आहे. विप्सचा ब्रेड एकदम सॉफ्ट असतो आणि खायलाही छान असतो टेस्टला, त्यामुळे मला तो आवडतो म्हणून मी घेतलेला आहे. गॅसवरती पॅन गरम करत ठेवायचा आहे. त्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता ब्रेड घेतलेला आहे एक, त्याच्यावरती मी हे मिक्स केलेलं मिश्रण असं टाकून घेतलेलं आहे. असं हे खालच्या बाजूने आपल्याला टाकायचं आहे तव्यात. त्यानंतर वरूनही थोडं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे ब्रेडला.
या पद्धतीने व्यवस्थित हे मिश्रण सगळं लावून घ्यायचं आहे ब्रेडला. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, तरच ते टेस्टी लागतं. आता मी एका बाजूने याला पलटवणार आहे. हे पहा कसा छान कलर आलेला आहे याला. एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा, नाहीतर तुम्हाला ते कच्चं खाल्ल्यासारखं वाटेल. म्हणून ते व्यवस्थित खरपूस ब्राऊन होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. हे खायला खूप छान लागतं, टेस्टीसुद्धा बनतं आणि पौष्टिकही आहे. तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता. अशा प्रकारे आपलं bread omelette बनवून तयार आहे. आपण पाहू शकता किती छान असं बनलेलं आहे. तुम्हीही बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.